कराड नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती व प्रियदर्शनी सोसायटीचे चेअरमन, प्रियदर्शनी रिक्षा युनियनचे अध्यक्ष, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे कराड तालुका अध्यक्ष आदरणीय श्री.अशोक पाटील दादा यांना कराड पाटण तालुक्यासह सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख नेते व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मित्रमंडळी, हितचिंतक यांनी दादांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
आज कराडला हवं हवं असं वाटणारं नेतृत्व, एक समाजाभिमुख व्यक्तिमत्व, गेली पन्नास वर्ष कराडच्या सार्वजनिक जीवनामध्ये सर्व अर्थानं वाहून घेतलेलं जर कोण असेल व्यक्तिमत्व तर आदरणीय दादा आहे. मला आठवतं माझ्या विद्यार्थी दशेपासून म्हणजे एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी सालापासून दादांची जी सार्वजनिक जीवनातली धडपड आहे कराडच्या हितासाठी, कराडच्या भल्यासाठी आणि राजकीय निष्ठा कायम ठेवून विचारांशी प्रामाणिक राहून सातत्यानं अग्रेसर असणारं उत्तुंग व्यक्तिमत्व, आज दादांचा तोच उत्साह कायम आहे, याचा आमच्या पिढीला खूप आनंद आणि अभिमान आहे. दादा, तुमच्या नेतृत्वाची विचारांची समाजाला खूप गरज आहे. आज आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्यान ग्रुपच्या वतीनं आपणापाशी आवर्जून अभिष्टचिंतन करतो आणि दीर्घायु आरोग्य लाभावं.
प्रियदर्शनी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष अशोकदादा पाटील यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आज यशवंतराव चव्हाण विद्यार्थी वाहतूक संघटनेमार्फत प्रथमतः मी अध्यक्ष या नात्यानं वाढ वाढदिवसाच्या दादांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं दादांचं कार्य हे गेले पंचवीस ते तीन तीस वर्ष झालं हे अतिशय उत्तमरित्या जे वाहन चालक आणि मालक यांच्या पाठीशी राहून दादांनी अतिशय पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि असेच काम दादांकडनं पुढील वाटचाली भावी वाटचालीस व्हावं एवढीच इच्छा यशवंतराव चव्हाण विद्यार्थी वाहतूक संघटनेमार्फत मी करतो आणि दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि
माझे मित्र माननीय अशोकरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आज मी आणि आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. अशोकरावच्या तरुणपणाच्या काळामध्ये त्यांना महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचं उपाध्यक्षपद मिळालं. त्या माध्यमातून त्यांनी पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये युवकांचं जाळं निर्माण केलं होतं. त्या योगे त्यांना कराड नगरपालिकेमध्ये पण नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनीसाहेब सौ अर्चनाताई यांनाही कराड नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपद बोलव भूषवण्याची संधी मिळाली. त्या योगे अशोकरावजी आणि अर्चना वहिनी यांनी कराड शहरातल्या बऱ्याच विकास कामांना गवसणी घातली होती आणि त्यांच्या त्या कामाचा आजही लोक आठवण करतात आणि त्या अनुषंगाने अजूनही अशोकराव पाटलांच्यामध्ये तशीच उमेद अजून शिल्लक आहे. त्यांना इथून पुढचं आयुष्य हे दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना राजकीय, सामाजिक आणि इतर क्षेत्रामध्ये याच्यापेक्षा जास्त जोमाने काम करण्याची ताकद मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. सातारा जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात कुठेही जावा, अशोकराव पाटलांचं नाव घेतलं की त्यांना सगळे ओळखतात. इथून पुढेही त्यांना परमेश्वर सामाजिक आणि राजकीय काम करण्याची ताकद देवो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आपल्या सर्वांच्या मार्फत देतो.